नमस्कार, Thakur Masale चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज चमचमीत अशी गिलक्याची भाजी करणार आहोत. बऱ्याच ठिकाणी याला घोसाळे असेही म्हणतात, तसेच तुरई असंही म्हटलं जातं. ही भाजी चविष्ट तर लागतेच, परंतु या आरोग्यदायी गुणधर्मसुद्धा आहेत. गिलके हे ब्लड प्युरिफायर मानले जातात. हे शरीरातील विषारी घटक बाहेर काढतात आणि त्वचाही तजेलदार होते. या ठिकाणी मी चार गिलके घेतलेले आहेत. अतिशय कोवळे गिलके आहेत, त्यामुळे मी याची साल काढणार नाही आहे. तर साल न काढताच मी या ठिकाणी त्याच्या उभ्या फोडी करून घेते. जर तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही साल काढून पण घेऊ शकतात. अशा मी फोडी करून घेतल्यात. तुम्हाला जर चौकोनी फोडी करायच्या असतील किंवा गोल फोडी करायच्या असतील तर त्याही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकतात. आणि मी कापून झाल्यानंतर ह्या फोडी पाण्यामध्ये टाकून घेते. गिलक्यांमध्ये आयरन, पोटॅशियम आणि विटॅमिन्स मोठ्या प्रमाणात आहे. खलबत्त्यामध्ये घेतले आहेत सात आठ लसूण पाकळ्या, थोडंसं आलं, तीन चार हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर. हे थोडंसंच ठेचून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. खूप काही असं बारीक करायचं नाही ह्याला, आदरबदर असं थोडंसं ठेचून घ्यायचं. फोडणीसाठी कढई गॅसवर ठेवली, त्यात घ्यायचं आहे थोडंसं तेल, मोहरी, मोहरी तडतडली की जिरे घालायचं आहे. जिरे तडतडल्यानंतर चिमूटभर हिंग आणि मीडियम साईज बारीक चिरलेला कांदा. कांदा मीडियम फ्लेमवर हलकासा रंग चेंज होई तोपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. अगदी झटपट तयार होते ही भाजी आणि तुम्ही टिफिनसाठी सुद्धा बनवू शकतात. लसूण मिरचीची जी पेस्ट तयार करून घेतली ती घालायची आहे. तीसुद्धा व्यवस्थित कांद्यासोबत या तेलामध्ये परतून घ्यायची आहे. लसणाचा कच्चेपणा दूर झाला पाहिजे. एक मीडियम साईज टोमॅटो बारीक चिरून घेतलेला घालायचा आहे आणि टोमॅटो हा आपल्याला छान व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तो आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचा आहे. काही बेसिक मसाले ॲड करूया. एक चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, दीड चमचा लाल मिरची पावडर. मिरची पावडरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ही मिरची पावडर काश्मीरी लाल मिरची आहे, त्यामुळे ही खूप काही तिखट नसते.
मीडियम फ्लेमवर छान परतून घ्यायचे आहेत. ते जळू नये म्हणून मी अगदी थोडंसं पाणी घालते. अशाच पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी मी एक मोठी वाटी भरून पाणी आणखीन टाकते. तुम्हाला जसा रस्सा हवा असेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करा. व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि याला आपल्याला दहा मिनटं झाकण ठेवून वाफवायचं आहे. यातील सर्व मिश्रणाला छान उकळी आली पाहिजे. दहा मिनटानंतर बघा सर्व ग्रेव्हीला छान उकळी आली आणि आता यात गिलक्याच्या केलेल्या या फोडी टाकून घ्यायच्या आहे. ही भाजी अनेक पद्धतीने करता येते. कोणी हिरव्या मिरच्याचं वाटण लावून करतात, कोणी भरली गिलकी करतात, परंतु ही अशी मसालेदार भाजी तुम्ही नक्की करून पहा. पुन्हा झाकण ठेवून पाच ते दहा मिनटं मीडियमवर गॅसवर वाफवून घ्यायची आहे. दहा मिनटानंतर झाकण काढून बघूयात. चमच्याच्या साहाय्याने बघितलं तर खूप छान अशी शिजलेले आहेत गिलके, मऊ झालेले आहेत. चवीपुरतं ॲड करायचं आहे मीठ आणि एक मोठा चमचा भरून घ्यायचा आहे शेंगदाणे कूट. त्याऐवजी तुम्ही ओल्या खोबऱ्याचा चवसुद्धा वापरू शकतात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण न ठेवता आणखीन दोन ते मिन तीन मिनटं गॅसवर उकळू द्यायचं आहे. दोन तीन मिनटानंतर मी ही गॅस बंद केला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत खूप खूप छान लागते ही भाजी. तुम्हीसुद्धा जरूर करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thanks for watching.